कुंडमळा पुल दुर्घटना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे सरकारला फेसबुक पोस्टद्वारे सवाल. बघूया फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटले आहे. काल maval तालुक्यातील कुंडमळा गावाजवळ इंद्रायणी नदीवरचा जुना झालेला लोखंडी पूल कोसळला. त्यात अनेक जण वाहून गेलेत आणि काही जण मृत्युमुखी पडलेत. नक्की हानी किती झाली आहे याचा अंदाज आला नाहीये. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली. हा पूल धोकादायक होता तर तिथं पूर्ण प्रवेशबंदी का नाही झाली हा प्रश्न आहे. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्याने पूल का नाही झाला? प्रत्येक घटनेच्या नंतर सरकारमध्ये बसलेल्यांची एक ठराविक प्रतिक्रिया येते की बचावकार्य वेगात सुरू आहे आणि सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी खंबीर उभं आहे. पण मुळात हा प्रश्न का येतो? सरकार इतके विभाग आहेत, ते नक्की काय करतात? त्यांनी दर काही महिन्यांनी किंवा घटनेपुरतं बोलायचं झालं तर पावसाळ्याच्या आधी धोकादायक पूल कुठले आहेत त्याची तपासणी, त्यांनी एकतर दुरुस्ती किंवा ते बंद करणे असं काही नियोजन करता येत नाही? प्रशासन करत नसेल तर इतकी वर्ष सत्तेत असलेल्या ह्याच नियोजन करून प्रशासनाकडून कामं करून का घेता येत नाहीत? आणि जर घेत नसतील तर मग तुमच्या सत्तेचा अनुभव नक्की कुठला आणि त्याचा तुम्हाला असेल उपयोग पण राज्याला काय उपयोग? पण लोकांनी देखील उत्साहाला थोडा आवर घालायला हवा. अशा धोकादायक ठिकाणी जाताना आपल्या कुटुंबाला घेऊन जाताना थोडं भान ठेवायला हवं. अर्थात म्हणून सरकारची जबाबदारी कमी होते असं नाही, पण सरकार जर निष्काळजीपणा दाखवणार असेल तर आपण सतर्क राहायला हवं. आत्ता कुठे मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली आहे तर राज्यातल्या बऱ्याच शहरात पाणी साठणं, रस्त्याची चाळण होणं, पूल पाडणं अशा घटना सुरू झाल्यात. या सगळ्यात सरकारने आता तरी युद्धपातळीवर काम करून नागरिकांना कमीत कमी त्रास होईल हे पाहावं. Raj Thackeray.